अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं जे विमान क्रॅश झालं त्याच्यामध्ये आत्तापर्यंत 275हून अधिक लोकांचा मृत्यू झालेली बातमी समोर येत आहे. अपघाताच्या वेळेस विमानामध्ये एकूण 242 प्रवासी होते. यापैकी 241 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे आणि हे विमान एका कॉलेजच्या इमारतीवर जाऊन कोसळलं. त्यामुळे त्या कॉलेजमध्ये जे इंटर्न डॉक्टर होते त्यांचासुद्धा यामध्ये मृत्यू झालेला आहे. आजूबाजूच्या लोकांचासुद्धा यामध्ये मृत्यू झालेला आहे अशी माहिती समोर येत आहे. त्याच्यामुळे मृत्यू झालेल्या लोकांचा आकडा हा वाढतच आहे असं सुद्धा सांगण्यात येत आहे. हा विमान अपघात भारतातीलच नव्हे तर जगातील एकूण भीषण अपघातांपैकी एक अपघात आहे असं मानलं जात आहे. आता म्हणजे एअर इंडियाचे मालक असणारे टाटा ग्रुप किंवा टाटा समूह यांनी मृतांच्या कुटुंबियांना 1 कोटींची आर्थिक मदत आणि जखमींचा सगळा खर्च आणि BJ medical कॉलेजची सगळी नुकसान भरपाई देण्याची घोषणा केलेली आहे. आता हा अपघात इतका विचित्र आणि भयंकर होता की कितीही आर्थिक मदत केली तरी त्या कुटुंबियांचं झालेलं नुकसान हे भरून काढणं शक्यच नाही आहे. परंतु ह्या अपघातानंतर ज्यावेळेस टाटा समूहानं एक मदत जारी केली किंवा 1 कोटीची मदतीची घोषणा केली, त्यानंतर एक मुद्दा चर्चेत आला की विमान अपघातामध्ये जर मृत्यू झालं तर त्यामध्ये जो विमा भेटतो तर तो विमा कसा काढायचा आणि तो काढल्यानंतर आपल्याला किती आणि कसे पैसे मिळणार. आता हा अपघात भारतामधील खूप मोठा अपघात असलेला असेल असं तज्ज्ञांकडून सांगता येत आहे. आता या अपघातानंतर नुकसान भरपाई किती मिळणार, आर्थिक मदत किती मिळणार आणि आंतरराष्ट्रीय नियम याच्यासाठी काय आहेत हे सगळं सांगणारा हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा अपघात झाल्याच्या नंतर TATAनं एक्सवर एक पोस्ट केली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे जे ह्या Air India फ्लाईटमध्ये होते त्या लोकांना सगळ्यांना 1 कोटीची रक्कम किंवा जे याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत लोक त्यांना 1 कोटी रुपयांची रक्कम ही आर्थिक मदत म्हणून दिली जाणार आहे. त्याचबरोबर BJ medical हॉस्टेलच्या ज्या इमारतीवरती हे विमान पडलं त्याच्या पुनर्बांधणीसाठी सुद्धा सगळी नुकसान भरपाई ही टाटा समूहाकडून केली जाईल आणि त्याचबरोबर तिथे जे कोणी डॉक्टर्स होते तर त्यांनासुद्धा पैसे हे टाटा समूहाकडून दिले जाणार आहेत. आता यामध्ये जेव्हा आपल्याला हे जे पैसे मिळले जातात तर ते कसा विमा काढायचा, तर त्याच्यासाठी विमा कंपन्या असतात. AIG company, त्याच्यानंतर ICICI Lombard, new insurance company, अशा वेगवेगळ्या विमा कंपन्या असतात. त्याच्यामध्ये आपण हा विमा म्हणजे विमा काढायचा असतो. परंतु याच्यामध्ये सुद्धा भारतामध्ये फक्त 5% रक्कम ही विमा कंपन्यांकडून दिली जाते. ज्यावेळेस असे मोठे अपघात होतात, म्हणजे वैमानिक अपघात होतात त्यावेळेस फक्त 5% रक्कम ही विमा कंपन्यांकडून दिली जाते. तर मग आता बाकीचे 95% रक्कम ही कोण देणार, एवढा पैसा तर कुठून उभा करणार? तर याचा मार्ग असतो री इन्शुरन्स. री इन्शुरन्स म्हणजे काय, तर हा विमा कंपन्यांसाठीचा विमा असतो. ही एक अशी यंत्रणा आहे जिथं विमा कंपनी आपल्यावरचा काही रिस्क दुसऱ्या विमा कंपन्यांना हस्तांतरित करते. या विमा कंपनीला मोठ्या क्लेममुळे होणारं संभाव्य नुकसान कमी करता येतं. म्हणजे काय, आता एअर इंडियासाठी ज्या काही विमा कंपन्या आहेत त्याच्यामध्ये TATA AIG, AIG London आणि इतर काही विमा कंपन्या आहेत. मग आता हा जो काही इन्शुरन्सचा जो तो या कंपन्यांवर असणार आहे. आता अशा विमान अपघातातील इन्शुरन्समध्ये नेमक्या कोणत्या गोष्टींचा इन्शुरन्स असतो किंवा समावेश असतो ते बघूयात. तर त्यातली पहिली गोष्ट आहे हल इन्शुरन्स. म्हणजेच अपघातात विमानांचं नुकसान झाल्यास त्यांच्या भरपाईसाठी विमान कंपन्यांनी हल इन्शुरन्स काढलेला असतो. हल इन्शुरन्स विमानाच्या ढाच्याचा जे काही विमानाचा ढाचा कोलमडलेला असतो तर त्याच्या नुकसानासाठी कव्हरेज देतो. हल इन्शुरन्स म्हणून कंपनीला जवळजवळ 600 कोटी रुपये द्यावे लागत असतात अशी सुद्धा माहिती येत आहे. परंतु जेव्हा विमानाचं फारच मोठं नुकसान झालेलं असतं आणि त्याची पुनर्बांधणी करणं शक्य नसतं त्यावेळेस विमानाच्या किमतीचा इन्शुरन्स हा त्यांना द्यावा लागतो. विमान कधीचं आहे, किती जुनं आहे किंवा त्याची अवस्था कशी होती यानुसार विमानाच्या इन्शुरन्सच्या किंवा नाही का विमानाची किंमत ही बदलू पण शकते. आता ही झाली माहिती हल इन्शुरन्सची. हल इन्शुरन्स हे विमान कंपनीला मिळतो, म्हणजे जे विमान आहे ना त्याच्यासाठी असतो. आता आपण बोलूयात की पॅसेंजर्स लायबिलिटी इन्शुरन्सबद्दल, म्हणजे पॅसेंजर्सना मिळणारा इन्शुरन्स. आता पॅसेंजर लायबिलिटी इन्शुरन्स हा काय असतो, तर बरेच प्रवासी जेव्हा फ्लाईटचं तिकीट बुक करतात त्यावेळेस एक इन्शुरन्स काढतात. हा इन्शुरन्स बेसिकली अपघाती मृत्यू, अपंगत्व, वैद्यकीय खर्च किंवा किरकोळ दुखापत झाल्यास दवाखान्यासाठी येणारा खर्च याच्यासाठीचा कव्हरेज देत असतो. आता फ्लाईट रद्द होणं, लेट होणं किंवा प्रवासादरम्यान सामान हरवणं तर याच्यावरती कव्हर पॅसेंजर लायबिलिटी इन्शुरन्स देतो. आता ज्या वेळेस काही फ्लाईट रद्द वगैरे होते त्यावेळेस त्याचा जे तिकीट असतं त्याचे पैसेसुद्धा पॅसेंजरला दिले जातात. किंवा जर समजा अपघात झाला तर त्यावेळेस 25 लाख ते 1 कोटी रुपये हे पॅसेंजरला दिले जातात. अपंगत्व आलं तर जवळजवळ 5 ते 10 लाखापर्यंतची रक्कम मिळते आणि काही दुखापत झाली तर दवाखान्यातील रोजचा खर्च मिळत असतो. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे, परंतु हा इन्शुरन्स तेव्हाच मिळतो ज्यावेळेस तिकीट बुकिंगच्या वेळेस आपण ठराविक रक्कम भरून हा इन्शुरन्स काढलेला असेल तर. आता हे सगळं झालं सुटसुटीत एकदम, म्हणजे ज्यांच्याकडे क्लेम आहे त्यांना तो क्लेम मिळतो, परंतु ज्यांच्याकडे क्लेमच नाही आहे, ज्यांनी इन्शुरन्सच काढलेला नाही आहे तर त्यांना आर्थिक मदत कशी मिळते त्याच्याबद्दल आपण पाहू. तर अशा पॅसेंजरला मॅटेरियल कन्व्हेन्शनल करारानुसार पैसे मिळत असतात. तर तो करार काय आहे, तर याच्यामध्ये काय असतं की विमान अपघात झाल्यास प्रवाशांचा मृत्यू झाला, त्यांचं सामान हरवलं, टेकऑफमध्ये उशीर झाला, या सगळ्यामध्ये विमान कंपनी जबाबदार असल्याचं निश्चित करतो.
अशा परिस्थितीत विमान कंपनी अपघातात नुकसान झालेल्या व्यक्तीला ठराविक नुकसान भरपाई देईल असा हा मॉन्ट्रियल कन्व्हेन्शनल करार आहे. आता या करारानुसार एअर इंडियाला विमान असलेल्या प्रवाशांना 1,28,800 SDR इतकी रक्कम द्यावी लागेल. आता हे SDR म्हणजे काय? आता SDR म्हणजे स्पेशल ड्रॉइंग राईट्स, म्हणजेच ही 5 देशांच्या करन्सीवर आधारित IMFने ठरवलेली एक रक्कम असते, ज्यामुळे जगभरातल्या कोणत्याही करन्सीत घट झाली किंवा वाढ झाली तरी त्याचा SDRवर होणारा परिणाम हा होत नाही. सध्या एक SDRची किंमत ही 120 रुपये आहे. त्यानुसार अहमदाबाद अपघातातील प्रत्येक मृत्यू झालेल्या प्रवाशाला 1.5 कोटी रुपयांपेक्षा जास्त नुकसान भरपाई ही कंपनीला द्यावी लागणार आहे. आता अशा अपघातामध्ये कंपनीला कुठेही म्हणजे कुठलाही तडजोडीचा मार्ग नसतो. म्हणजे असा अपघात झाला तर कंपनींना प्रवाशांना ही नुकसान भरपाई ही कंपल्सरी द्यावीच लागते. आता एअर इंडियाचं हे जे विमान होतं त्याच्यामध्ये एकूण क्रू मेंबर्स सोडले तर 230 प्रवासी होते. त्यापैकी एकाचे प्राण वाचलेले आहे. त्यामुळे 229 प्रवासी यांना एअर इंडियाला 1.5 कोटी रुपये द्यायचे म्हटलं तर जवळजवळ 2, परंतु क्रू मेंबर्सला मात्र त्यांच्या सेवेवर, त्यांच्या नोकरीवरती आणि भारतीय एअर कायद्यानुसार त्यांना पैसे दिले जाणार आहेत. आता टाटा ग्रुपने 1 कोटी रुपये ही रक्कम जाहीर केलेली आहे. आता ती रक्कम ही टाटा ग्रुपने दिलेली आहे की मॉन्ट्रियल करारानुसार दिलेली आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाही. परंतु जर टाटा ग्रुप ही रक्कम स्वतः मृतांच्या नातेवाईकांना देणार असेल तर टाटा ग्रुपची रक्कम आणि मॉन्ट्रियल कायद्यानुसारची रक्कम ही दोन्ही रक्कम मिळून जवळजवळ 2.5 कोटी रुपये हे टाटा ग्रुपला प्रत्येक मृताच्या नातेवाईकाला देणं बंधनकारक असणार आहे आणि त्यामुळे हा आकडा जवळजवळ 2000 कोटींवर जाण्याची शक्यता आहे. हा आर्थिक भार विमान कंपन्यांना सोसता यावा म्हणून त्यांना लायबिलिटी इन्शुरन्स कंपनीला काढणं बंधनकारक असतं, जेणेकरून असा काही अपघात झाला तर त्यामध्ये जे होणारं नुकसान असतं ती सोसण्याची क्षमता ही कंपनी विमान कंपन्यांकडे येत असते. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि एक गोष्ट अशी की म्हणजे आता काही काही लोक म्हणतात की आपण बसने अपघात झाला तर आपल्याला 5 लाख रुपये मिळतात, ट्रेननी अपघात झाला तर 5 ते 10 लाख रुपये मिळतात आणि विमानानं अपघात झाला तर कोट्यावधी रुपये आपल्याला मिळतात. तर खरंच आपल्या अवकातीनुसार आपल्याला पैसे मिळतात का, किंवा गरिबाला कमी आणि श्रीमंताला जास्त असं काही आहे का? तर तुमचं ह्या विषयावर काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि धन्यवाद. आणि तुम्हाला ह्या अपघाताबद्दल काय वाटतं हे सुद्धा नक्की सांगा.